कलर बघा तुम्ही फक्त या साड्यांचे किती फ्रेश कलर आहेत. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, दादरच्या सगळ्यात मोठ्या साडी शॉपमध्ये लागलाय मोठा सेल. हो, भरत क्षेत्रामध्ये सुरू आहे सध्या मोठा सेल. हा सेल 50% आहे. तुम्हाला साड्यांवर 50% सेल मिळणार आहे आता. आणि हे शॉप कुठे माहिती आहे? दादर हिंदमातामध्ये. हे शॉप सगळ्यांनाच माहिती आहे, मोस्टली सगळ्याच बायकांना माहिती आहे. तर आज मी इकडे आली आहे साड्यांची खरेदी करायला आणि मी आली आहे भरत क्षेत्रला. तर इथे यायचं तुम्हाला कसं माहिती आहे? तर तुम्हाला यायचं आहे दादर ईस्टला आणि दादर ईस्टला आलात की दादासाहेब फाळके रोडला तुम्हाला यायचं आहे. आसोपालव जे साडी शॉप आहे त्याच्या एक्झॅक्ट समोर जे मोठं शॉप आहे भरत क्षेत्र, यामध्ये तुम्हाला यायचं आहे, इथे व्हिजिट करायचं आहे आणि मोठा सेल लागला आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर या आणि शॉपिंग करा. चला जाऊया आपण आतमध्ये, चलो. मी आता आली आहे दादर ईस्टच्या भरत क्षेत्र या शॉपमध्ये आणि आता मी इकडे बघते तर एवढा मोठा सेल लागलाय, सगळीकडे दिसतोय मला सेल सेल सेलचे बोर्ड दिसत आहेत इथे आणि सगळ्यावरच सेल आहे इथे. म्हणजे साड्यांवर तर सेल आहेच, पण इथे घागरावर पण सेल आहे आणि भरपूर मोठा सेल आहे, त्याच्यामुळे बरीच गर्दीही दिसते आपल्याला. पण आपण आता लगेच जाऊया आतमध्ये आणि बघूयात काय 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 मला छान छान व्हरायटीच्या साड्या पाहायला मिळणार आहेत. चला तर मी आता भरत क्षेत्रामध्ये संतोष काका मला साड्या दाखवतात, इकडचं प्रीमियम कलेक्शन ते मला दाखवतात आणि मला वाटतं त्या मला पहिली साडी तुम्ही कोणती दाखवता?
पहिली साऊथ टाईपची दाखवतोय आपण.
साऊथ टाईपची. ओके.
प्युअर ब्रॉकेट कांचीपुरमचा पॅटर्न आहे हा.
वाव वाव
ही कलमकारीची पूर्ण बुट्टी, बॉर्डर पॅटर्न पूर्ण वेगळा आहे, अशा टाईपची पॅटर्न आहे
वाव, काय साडी आहे आणि थोडी हेवी आहे ना थोडी साडी.
ऑल ओव्हर. याचं लुक हेवी आहे पण साडी लाईट आहे खूप. बनारस जे हेवी वर्कच्या तशा नाही आहे. हे इतकंसं वेटचं नाही पण लुक खूप हेवी टाईप पूर्ण वेगळा आहे हा.
ओके,
हे याच्यामध्ये
मला वाटतं सेलिब्रिटींच्या लग्नात जशा सेलिब्रिटी साड्या नेसतात तशीच ही साडी आहे.
100% तशा टाईपच्या साड्या चालतात या, तशा चालतात.
आणि हां,
हे रेखाच्या अगोदर बघा चालायच्या मोठी स्कर्ट बॉर्डर, या टाईपच्या सर्व फॅन्सी टाईपच्या साड्या आहेत या.
हो, भरत क्षेत्रामध्ये सगळ्या सेलिब्रिटी पण साड्या घ्यायला.
सगळ्या टाईपची लोक येतात, सर्व राजकारणी लोक, सेलिब्रिटीचे लोक, हे सर्व हायफाय कलेक्शन सर्व पूर्ण
वाव, ही साडी आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. मुळात आहे ना ह्याच्यावरचं काम एवढं कोरीव आणि रेखीव आहे ना.
पूर्ण वेगळ्या टाईपचं काम आहे याचं. हा जरीचा टिश्यू प्रकार आहे, हा सिल्क वरती 100% सिल्क प्युअर मध्ये मल्टीची बॉर्डर आहे, गोल्डन आणि सिल्वरची बॉर्डर आहे, मीनाचं काम आहे पूर्ण साडीला, पूर्ण पॅटर्न पूर्ण डिफरंट, ऑल ओव्हर टाईपचं असं वर्क, सुंदर टाईपचं वर्क आहे बघा असं बारीक
हो, आणि पूर्ण साडी अशी भरलेली आहे.
बिलकुल.
आणि याचा पदर आपण बघितला तर
हा पदर आहे या टाईपचा, हा ब्लाऊज आहे, इकडे ब्लाऊज आहे प्लेन आणि बॉर्डर सुंदर असा ब्लाऊज आहे बघा.
हो, आणि ह्याचा पदर,
हे पदर आहे, हा पदर आहे.
हा पदर आहे का?
हा
ओके. आणि साडी आतमधली.
साडी ऑल ओव्हर या टाईपची आहे पूर्ण, अशी ऑल ओव्हर टाईपची साडी आहे अशी.
ओके, वाव, आणि त्याच्यावरची जी गोल्डन बॉर्डर आहे तेच त्याच्यावरची
कम्प्लिटली डिफरंट टाईपची, दोन टाईपची बॉर्डर आहे, म्हणजे लगडी पट्टा टाईपची.
आणि सध्या इकडे सेल सुरू आहे ना?
सेल सुरू आहे बिलकुल.
काय म्हणजे कसं सेल सुरू आहे?
फ्रेश स्टॉकवरती 10% डिस्काउंट आहे, असं अप टू 50% डिस्काउंट आहे, पण त्याच्यात फ्रेश, टोटल फ्रेश स्टॉकवरती तुम्हाला हे बरं ऑगस्ट एंडपर्यंत आहे.
कधीपर्यंत असणार आहे हा सेल? वाव, म्हणजे तुम्हाला ऑगस्ट एंड पर्यंत जर तुम्ही आलात तर तुम्हाला 50% पर्यंतचा डिस्काउंट मिळणार आहे.
100% भेटणार. हां, up to 50% discount हे 100% भेटणार.
Okay okay.
ही आमची बऱ्याच क्षेत्राची स्पेशल डिझाईन साडी आहे. याच्यामध्ये पूर्ण पॅटर्न पूर्ण वेगळा आहे बघा याचा.
ही भरत क्षेत्राची स्पेशल साडी आहे आणि हॉट रनिंग सेलवाली आहे का?
हो, बिलकुल निशांची. हे कलर कॉम्बिनेशन पण पूर्ण वेगळा आहे. हा जो जरीचा लुक आहे पूर्ण सिल्वर टचअप मध्ये बनवलेला आहे विथ गोल्डन बॉर्डर.
वाव वाव
हा पूर्ण ऑल ओव्हर विविंग जी ह्याची आहे ती कम्प्लिटली अनयुज्युअल पॅटर्न टाईपची डिझाईन आहे.
वाव, क्या बात आहे.
तुम्ही डिझाईन पाहू शकता किती रिच आहे याची.
हो,
पूर्ण साडीचा लुक पूर्ण वेगळा, कलर कॉम्बिनेशन पूर्ण अलग टाईपचं याचं येणार आहे.
खूप सुंदर साडी आहे आणि साडी पाहताच क्षणी आपल्याला कळू शकतं की किती नेसल्यावर त्याला रिच लुक येणार आहे. आणि मुळात साडी खूपच अशी म्हणजे हातात घेतल्या घेतल्या कळतो की मौसूद.
बिलकुल सॉफ्ट अँड लाईट, मुलायम साडी एकदम.
खूप सुंदर अशी साडी आहे आणि ह्याच्यावर जे काम आहे फुलांचं असं भरगच्च,
हे तुम्ही याच्यामध्ये ब्रायडलचं कलेक्शन जेवढे पीस पाहणार तुम्ही हे माझ्याकडे खूप टोटल ब्रायडल कलेक्शन.
हे सगळं ब्रायडल कलेक्शन आहे.
आता या टाईपचं पण आता ट्रेंड चालू आहे, लाईट रंगावरती ब्राईट कलरचं कॉम्बिनेशन आणि त्याच्यावरती आता सध्या आरीवर्कचा ब्लाऊज वगैरे बनवला तर साड्या खूप सुंदर दिसतात रंग कॉम्बिनेशनमुळे.
वाव. आणि पदर याचा जो आहे तो एवढा सुंदर आहे, म्हणजे मुळात सेलिब्रिटींचा टच या साडीला देण्यात आलाय. म्हणजे सेलिब्रिटींच्या साड्या मोस्टली लग्नातल्या वगैरे अशाच असतात, त्यामुळे आपण पाहू शकतो की किती सुंदर साडी आहे. म्हणजे सिंपल असली तरी पण ती साडी एवढी सुंदर साडी आहे. हा हा, क्या बात आहे, काय लुक आहे साडीचा.
याची डिझाईन वेगळी, हा टाईप वेगळा आहे.
ह्या सगळ्या ब्रायडल लुकच्या साड्या आहेत का?
सर्व ब्रायडल लुकच्या दाखवतो तुम्हाला एक एक करून,
पण आता तुमच्याकडे सणवाराच्या साड्या पण.
एक एक टाईपचे सर्व बघून घ्या. आता ही प्युअर पैठणी आणलेली आहे मी, मुण्याची बॉर्डर, हा पैठणीचा प्रकार आहे.
वाव,
हा पॅटर्न पण वेगळा आहे पूर्ण प्युअर पैठणी, टिश्यूचा टेस्टेड जरी असते टोटली याची.
ही प्युअर पैठणी आहे का? ह्याला सोन्याची जर वगैरे आहे तशी? ओके.
हां, आणि अशा टाईपची पूर्ण बॉर्डर, चटई बॉर्डर रेग्युलर आपण पाहतो, पण ही जी बॉर्डर आहे ती वेगळ्या टाईपची बॉर्डर आहे पूर्ण अशी. दोन टाईपची बॉर्डर आहे त्याला, एक मुण्याची बॉर्डर येते. हे बघा, एक हा पॅटर्नचा वेगळा आहे, तो पॅटर्न वेगळा.
याच्यामध्ये कलर आहेत का? म्हणजे मुळात पैठणी म्हटलं की त्याच्यावरची डिझाईन असते ती मोराची डिझाईन, आणि त्याच्या आपण काठावर आणि पदरावर पाहू शकतो की किती सुंदर अशी डिझाईन मोरांची आहे.
प्रत्येक मध्ये 12-12 13-13 कलर येणार. हो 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 हो, बिलकुल अशा टाईपची डिझाईन मध्ये
आणि मुळात कलर कॉम्बिनेशन या सगळ्या साड्यांचं खूप सुंदर आहे.
सुंदर येते. हो,
सगळ्यात साड्यांमध्ये महत्वाचं काय असतं तर ते कलर कॉम्बिनेशन असतं, आणि कलर कॉम्बिनेशन जर परफेक्ट असेल तर ती साडी पण खूप सुंदर वाटते, अंगाला खुलून दिसते मुळात. आणि महत्वाचं असतं ते म्हणजे कपडा. कपडा मौसूद असला की ती साडी सुद्धा चापून चोपून बसते. तर कपडा खूपच मस्त आहे साड्यांचा.
अगदी
हा एक प्रकार आता पैठणी बॉर्डरचा विथ टिश्यूचं मटेरियल आहे. हा प्रकार पण वेगळा पूर्ण बघून घ्या, एकदम अनयुजल पॅटर्न, कम्प्लिटली वेगळा.
वाव, हा काहीतरी वेगळा पॅटर्न आहे आणि ह्याला टिश्यू पॅटर्न म्हणतात.
हो,
तर याला आहे ना आतून, हा आतून असं वेगळं फील आहे, असं काहीतरी वेगळं वाटतं.
टिश्यू पैठणी वेलचं पूर्ण हा पूर्ण रेशम लुक आहे टिश्यूच्या वरती अशी.
म्हणजे हाताला हा पदर,
हा पदर आणि बॉर्डर त्या टाईपची येणार. ह्याच्यात दोन डिझाईन वेगळे वेगळे आहेत, खूप कलर आहेत त्याच्यामध्ये, कलर ऑप्शन खूप आहेत.
याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे.
पण हे डिझायनर जे हेवी याच्यात डिझाईन मध्ये काही ना काही थोडा फरक येणार, पण कलेक्शन आपल्याकडे खूप पाहायला याच्यातले भेटणार.
प्रत्येक साडीत कलर ऑप्शन आहेत का?
तुम्हाला हवे तेवढ्या टाईपची डिझाईन वेगवेगळी पाहायला भेटणार. हे बघा, हा कलर पण शेड वेगळा, पूर्ण भरचकला आहे.
वाव, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला मिळू शकतो आणि हा कलर एवढा सुंदर आहे. वाव, म्हणजे आपण बघू शकतो की पैठणी आता आपण आजपर्यंत आपण भरपूर पैठणी एक्सप्लोअर केलेल्या आहेत तुम्हाला, पण हा पैठणीचा नवीन पॅटर्न इकडेच अवेलेबल आहे आणि तो वेगळा आहे काहीतरी. म्हणजे जर तुम्हाला पैठणी हवी असेल तर ती टिश्यूमध्ये आता इथे अवेलेबल मिळते. टिश्यू पॅटर्नमध्ये हा वेगळा पॅटर्न आहे, पण ह्यांच्याकडे यामध्ये सुद्धा बरेच कलर ऑप्शन आहेत.
सॉरी,
सुंदर सुंदर कलर ऑप्शन तुम्हाला इथे मिळणार आहेत.
त्याच्यामध्ये हा एक डिझाईन आहे बघा, याची डिझाईनची लुक वेगळा आहे.
वाव,
हा पूर्ण ऑल ओव्हर टाईपची अशी डिझाईन येणार याची, पूर्ण पॅटर्न बघा याची
क्या बात आहे. म्हणजे आपण काय सुंदर साडी आहे ना, काय सुंदर साडी आहे.
अशी घ्या, मी तर उलट होईल.
आणि मुळात ह्यावरचं थोडंसं ट्रान्सपरंट लुक देणारा हा पॅटर्न आहे.
ॲक्च्युली ऑर्गनचा ट्रान्सफर तसं नाही, हा टिश्यू सिल्क सारखाच आहे.
आणि हा
हे असं याचं वर्क ब्राईट असल्यामुळे तुम्हाला ट्रान्सफर प्रॉपर जेव्हा तुम्ही वेअर मॅचिंग झालं ट्रान्सफर वाटणार नाही.
वाव, पण ह्या सगळ्या साड्या हेवी रेंज मधल्या आहेत ना,
अरे हेवी रेंजमध्ये ब्रायडल कलेक्शनमध्ये या सगळ्या टाईपच्या साड्या.
या सगळ्या ब्रायडल कलेक्शनच्या साड्या आहेत.
हां, हे पार्टीवर म्हणून या टाईपच्या चालतात ॲक्च्युली, अशा टाईपच्या पण सायडरसाठी वगैरे थोडं हेवी लुक पाहिजे घरातल्या बाकीच्या इतरांसाठी तरी ह्या पैठणी ह्या यूज करू शकता, अशा टाईपच्या पॅटर्न येते.
हा
ही साऊथची एक टाईप पाहतोय आपण आता. हा साडी बघून ह्याला बॉर्डर नाहीये, पूर्ण कांजीवरमचाच पॅटर्न, पण हा कांची सिल्क आहे, हा पॅटर्न वेगळा आहे.
वाव, कांजीवरम. आणि ह्याच्यावर पण डिस्काउंट सुरू आहे
याच्यावर 10% डिस्काउंट आहे.
10%.
म्हणजे
ओके. वाव, काय साडी आहे. म्हणजे ही ओरिजिनल जी कांजीवरम साडी असते ती ओरिजिनल कांजीवरम साडी आहे.
एकदम ओरिजिनल, बिलकुल ओरिजिनल. एक ती विदाउट बॉर्डर मध्ये, ही विथ बॉर्डरची, बॉर्डर आणि फॅन्सी बुट बिलकुल चापून चुपून बसणार, सॉफ्ट एकदम बिलकुल.
पण ह्या चापून चोपून बसतात साड्या. ही पण बघू शकतो.
कलर कॉम्बिनेशन याचं अगदी वेगळं येणार, हे पाहून घ्या.
कलर बघा तुम्ही फक्त या साड्यांचे किती फ्रेश कलर आहेत. मुळात साड्यांमध्ये नेहमी डार्क कलर घेतले पाहिजे जेणेकरून तुम्ही त्या साड्यांमध्ये बारीक दिसता. तर नेहमी साड्या घेताना थोडेसे डार्क रंग घ्या, म्हणजे त्यामुळे तुम्ही साड्यांमध्ये बारीक दिसाल. आणि ह्यांच्याकडे जे कलर आहेत ना एवढे फ्रेश आहेत.
लेबल घेत नाही ना, हां,
ब्राऊन कलरची साडी असल्यामुळे हा नवरीसाठी परफेक्ट आहे. एक
आणि हा नवरीसाठी एक वेगळा आहे कतानवरती, पूर्ण याचं काम वेगळं आहे. कतान सिल्कचा हा प्रकार बघून घ्या.
ऍक्च्युली ह्या ज्या साड्या आहेत ना, त्या ह्याच्या शालू म्हणून तुम्हाला परफेक्ट आहेत. आणि जर तुम्हाला नवरीला शालू म्हणून हव्या असतील किंवा थोडंसं हेवी लुक करायचं असेल तुम्हाला, सायडर असाल आणि जर तुम्हाला हेवी लुक कुठच्या तरी एका पार्टीला जाताना हेवी लुक करायचं असेल तर अशा साड्या नेहमीच परफेक्ट असतात. काय साडी आहे सुंदर, म्हणजे हा शालू बघितल्या बघितल्या असा शालू मला वाटतं ना अनुष्का शर्माने तिच्या रिसेप्शनला नेसला होता, फक्त त्याच्यामध्ये तिचा रंग होता लाल रंग आणि हाच प्रकारचा शालू तिने नेसला होता, सेम हाच पॅटर्न होता. हा पण शालू आहे का?
शालूच, हा पण शालूचा पॅटर्न.
वा. आणि शालूमध्ये जर तुम्हाला खड्यांची डिझाईन हवी असेल, जर हेवी लुक हवा असेल तर हा तुमच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. खूप सुंदर अशी साडी आहे ही आणि सगळ्यांचंच कलर कॉम्बिनेशन पाहू शकतो आपण की किती छान आहे. आणि मुळात असल्या साड्या थोड्या चापून चोपून बसणार, हो ना?
बिलकुल सर,
हा पण शालू आहे,
बिलकुल शालू.
क्या बात आहे. हा शालू आहे पण सुंदर आणि मुळात ह्याच्यावर पण ऑफर सुरू आहे. किती पर्सेंट याच्यावर?
10% ऑफर आहे याच्यामध्ये,
हे सगळे फ्रेश मटेरियल आहे ना?
फ्रेश, टोटल फ्रेश होते.
फ्रेश साड्यांवर
10% आहे आता सध्या स्टार्ट आपल्या शॉपमध्ये 10 पासून 50 पर्यंत डिस्काउंट चालू आहे.
वाव. आणि मुळात जरी तुम्हाला ही खड्यांची दिसली तरी अजिबात हेवी नाहीये, लाईट वेट आहे, एकदम लाईट वेट आहे.
लाईट बिलकुल.
आणि मुळात ह्याच्यावरचं काम एवढं सुंदर आहे ना. हा गुलाबी रंग हा नेहमीच फ्रेश कलर असतो आणि तो जेव्हा आपण घालतो तेव्हा आपण खुलून दिसतो. जसं मी आज घातलाय पिंक कलरचा ड्रेस, तसंच नेहमी जर तुम्हाला खुलून दिसायचं असेल तर पिंक कलर हा नेहमी एक चांगला ऑप्शन आहे. तर पिंक कलरची साडी आहे आणि त्याच्यावर हे डायमंड वर्क आहे, एवढं सुंदर दिसते ना. हा ह्या पार्टीसाठी तुमच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे.
हा डिझायनर टाईपची ही साडीचं डिझाईन बघा, पूर्ण वेगळं डिझाईन, फक्त बॉर्डर
वाव, जर तुम्हाला हो पण थोडंसं हेवी आहे ना हा,
थोडं हेवी आहे पण डिझाईन खूप छान आहे ना.
तर ही पण साडी खूप छान आहे. आणि मुळात यांचं जे वेट आहे इथून ती थोडीशी हलकी आहे, पण जेव्हा आपण काठ पकडतो तेव्हा ती थोडीशी जड होऊन जाते,
पूर्ण अंगावर त्याला इतकीशी तरी हेवी वाटणार नाहीये, पण थोडंसं आहे काम त्याचं,
पण सुंदर आहे. म्हणजे आणि तुम्हाला एखाद्या पार्टीसाठी, रिसेप्शन पार्टीसाठी किंवा एखाद्या कुठच्या तरी घरगुत्या पार्ट्या असतात त्यासाठी, ऑफिस पार्टी असतात त्यासाठी ही परफेक्ट साडी आहे. आणि मुळात रिच लुक देणारी आहे खूप. सगळे कलरच खूप सुंदर सुंदर दाखवत आहेत ते मला. आणि आपण हा पॅटर्न बघूयात किती छान आहे. खड्यांचं काम नाहीये पण त्याच्यावर थोडंसं ह्या हँडवर्क आहे का हे?
हँडवर्कचं काम आहे टोटल.
आपण बघू शकतो इथे की कसं हँडवर्क आहे, पूर्ण हँडवर्क आहे इथे, हे पूर्ण हँडवर्क आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही बिंदास ती साडी नेसू शकता. हे पडणार नाही किंवा तुमच्या बॉडीला पण हे टोचत नाही.
बिलकुल नाही, तिथे नेट वगैरे लागणार आहे, खाली फॉल लागणार आहे, काही प्रॉब्लेम होणार नाही.
ओके, तर अशा साड्या नेहमीच घ्याव्या ज्या आपल्याला त्रास न देणाऱ्या असतात. त्यातलीच ही साडी आहे, जरी तुम्हाला अशी हेवी वाटली असेल तरी तुमच्या बॉडीला त्रास नाही होणार. या सगळ्या पार्टीवेअर साड्या आहेत आणि थोडीशी हेवी आहे ही पण साडी, पण एवढी सुंदर आहे आणि ह्याचा कलर एवढा छान फ्रेश आहे, मस्त आहे.
पार्टी वेअर टाईपची जिनिस आहे,
वाव, काय साडी आहे ही.
पूर्ण ऑल ओव्हर टाईपचं असं यांचं काम आहे.
वाव, मस्तच साडी आहे. आणि पूर्ण अंगावर जर तुम्हाला भरगच्च अशी डिझाईन हवी असेल, जर तुम्हाला काहीतरी छान असं डिझाईनचं डिझायनर साडी नेसावीशी वाटत असेल तर अशा साड्या नेहमीच परफेक्ट असतात. सो हा खूप सुंदर ऑप्शन आहे तुमच्यासाठी. आणि मुळात सध्या इकडे खूप भलं मोठं डिस्काउंट मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला वेळ नाही घालवायचा आहे, भरत क्षेत्राला यायचंय. वाव, सगळ्याच साड्या किती छान आहेत इकडच्या, मला खूप आवडल्या. म्हणजे त्यांनी आतापर्यंत दिलेली अशी एकही साडी नव्हती की मला आवडली नाही आणि असं वाटलं नाही की कुठेतरी की हा ठीक आहे ओके. सगळ्याच साड्या खूप सुंदर आहेत आणि कलर ऑप्शन तर एक नंबर आहेत. तर आता आपण साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे, आपण आता वरती जाऊया. मला घागरे पण बघायचे आहेत, सो मला थोडीशी घागऱ्यांची खरेदी करायची आहे. आपण जाऊया वर आणि घागऱ्यांची खरेदी करायला जाऊया डायरेक्ट. चलो. तर हा सेकंड फ्लोअर आहे भरत क्षेत्राचा आणि इथे ना जरा स्वस्तात मस्त कलेक्शन मिळतं. जर तुम्हाला काही स्वस्तात मस्त साड्या हव्या असतील, जर 500 रुपयापासून इथे सुरू होणाऱ्या साड्या आहेत आणि आपण बघू शकतो की किती सारे बोर्ड लागले तिथे. 50% ऑफर सुरू असल्यामुळे प्रचंड गर्दी दिसते या शॉपमध्ये. तर इथे भाविका आहे आणि भाविका मला ना सांग की इकडे काय स्टार्टिंग रेंज पासून साड्या आहेत
आपल्याकडे 350, 400, 500 ते 5000 पर्यंत फर्स्ट फ्लोअरला.
इथे?
फ्लोअर वाईज आहे इथे, तसं स्टेप बाय स्टेप.
वाव, आणि मोठा ऑफर पण सुरू आहे ना इथे?
हो, आता अप टू 50% डिस्काउंट स्टार्ट आहे, तर त्या हिशोबाने तुम्हाला वेगवेगळं फॉर अ गिफ्टिंग तुमच्यासाठी तसं वेगवेगळी वस्तू तुम्हाला भेटतील.
ओके, बरं मला सांग की इकडे नऊवाऱ्यांचा वगैरे पण कलेक्शन आहे का?
हो, नऊवारी ब्रायडल आहे, डेली वेअर आहे. जसं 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 तुम्हाला कलेक्शन पाहिजे तसं आहे नऊवारीला.
वाव, आता ह्या सगळ्या ज्या साड्या लावलेल्या आहेत वर त्या सगळ्या ऑफरमध्ये आहेत का?
हो, सगळ्यांवरती काही ना काहीतरी ऑफर आहे.
वाव, क्या बात आहे. म्हणजे आपण बघू शकतो की किती सुंदर कांचीवरम, कांचीपुरम.
कांजीवरम, कांचीपुरम, साऊथ सिल्क सगळं येणार तुम्हाला. डेली वेअर, बांधणी साडी वगैरे.
आणि ह्या सगळ्या साखरपुड्याच्या साड्या आहेत का?
हा, साखरपुड्याचे तर लाईक पैठणी, कांजीवरम वगैरे पण सगळं येणार आपल्याला.
सो आता ही साडी जर मला घ्यायची असेल तर ह्याच्यावर काय डिस्काउंट आहे?
हे 10% तुम्हाला डिस्काउंट होणार.
याच्यावर?
डिपेंडेड आहे सगळी वस्तू तुम्हाला वेगवेगळी जसं तुम्ही घेणार. फॅन्सी saree आहे, त्याच्यामध्ये 30-40% डिस्काउंट आहे.
वाव.
त्या हिशोबाने सगळं कलेक्शन सेटअप केलेलं आहे.
तर आता भरत क्षेत्राच्या मी थर्ड फ्लोअरवर आहे आणि इथे सगळे घागरे मिळतात आणि सध्या इथे सेल सुरू असल्यामुळे तुम्हाला स्वस्तात मस्त मिळणार आहेत घागरे आणि बरीच ऑफर सुरू आहे. मिश्रा काका मला इकडचं घागऱ्याचं कलेक्शन दाखवणार. तर काय सध्या खूप ऑफर सुरू आहे का इकडे सुद्धा?
ही हा ऑफर आहे ना 10 to 50%.
Wow.
हां, ही वेल्वेटमध्ये आहे. ही रजवाडी लुक.
वाव.
दोन दुपट्टा आहे याच्यामध्ये.
वा.
एक ही बघा नेटचे आहे, फुल भरलेला दुपट्टा.
आणि हा, आणि खूपच
एक ही सोबा दुपट्टा.
मला वाटतं की खूपच हेवी आहे ना पण.
हा, ही ब्रायडलसाठी आहे.
ब्रायडल आहेत का? आणि सगळेच ब्रायडल कलेक्शन आहेत की सायडर्स कलेक्शन पण आहेत तुमच्या?
नाही, सायडर्स पण आहे.
ओके, वाव. आपण बघू शकतो की हा घागरा किती सुंदर आहे आणि ह्याच्यावरचं कलर कॉम्बिनेशनचं काम बघा तुम्ही. म्हणजे आकाशी तर आहेच हा घागरा, पण त्याच्याबरोबर मरून कलर आहे, पीच कलर आहे आणि ग्रीन कलर आहे.
ह्याच्यामध्ये मरून कलर आहे, ग्रीन कलर आहे,
सगळे कलर मिक्स आहेत. येलो कलरचे फ्लावर्स आहेत. त्याच्यामुळे एवढा परिपूर्ण असा घागरा आहे ना. आणि काम बघाल तर पूर्ण असं कोरीव काम आहे.
फुल जरदोशी लुक आहे, पिठा जरी काम आहे.
तो आपण बघू शकतो की किती मस्त आहे.
फुल भरलेला दुपट्टा आहे बघा.
मी बघू शकते का हा घेऊन?
हा हा बघू शकता ना इथं.
वाव.
हे बघा.
तर हा आपण दुपट्टा बघू घेतला ना, तो दुपट्टाच घेतल्यावर एवढा हेवी असा लुक येतोय मस्त.
आणि ह्याच्यामध्ये दोन दुपट्टा आहे.
आपण बघू शकतो की किती छान.
एक ही बघा सोबर दुपट्टा आहे आणि एक हेवी लुक आहे.
हा.
बाद बाद में एक ही सोबर दुपट्टा आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये दोन दुपट्टा आहे.
वाव, किती म्हणजे आपण पाहू शकतो की किती सुंदर आणि सोबर असा दुपट्टा आहे. म्हणजे तुम्ही दोन दुपट्टे देतात का प्रत्येक घागरावर?
हा, ह्याच्यामध्ये दोन दुपट्टा. नाही, प्रत्येक घागऱ्यावर नाही, हे रजवाडी लुकमध्ये.
अच्छा, ओके. म्हणजे जर तुम्ही एक घागरा घेतला तर त्याच्यासोबत तुम्हाला दोन दुपट्टा मिळणार आहेत. एका घागऱ्यावर दोन दुपट्टा, म्हणजे जर एक हेवी आहे, म्हणजे जर तुम्हाला सोबर लुक हवा असेल, असा थोडासा सिंपल आणि सिंपल लुक हवा असेल तर हा त्याच्यावर दुपट्टा तुम्ही घेऊ शकता.
एक सोबर आहे आणि एक ही हेवी आहे. ही बघा, एक ही हेवी दुपट्टा आहे.
आणि जसं जर तुम्हाला हेवी लुक हवा असेल तर तुम्ही हा भरलेला दुपट्टा त्याच्यावर घेऊ शकता. तर आपण हा तर बघितलाच, पण अजून जर तुम्हाला काही हेवी वर्कमध्ये हवं असेल, दुल्हन लुकमध्ये जर तुम्हाला काही हवं असेल,
ही बघा दुसरा ऑर्गेन्झा. ही बघा दुल्हन लुकमध्ये ऑर्गेन्झा सिल्कमध्ये
मरून लुकमध्ये जर तुम्हाला काही हवं असेल तर असे डिझायनर लुकमध्ये सुद्धा त्यांच्याकडे घागरे आहेत.
डिझायनर लुक.
आणि एवढा भरलेला घागरा, हेवी लुकचा घागरा तुम्हाला फक्त आणि फक्त इथेच मिळणार आहे. आणि मुळात सध्या इथे खूप ऑफर सुरू असल्यामुळे तुम्हाला खूप छान खरेदी करता येईल आणि सगळं स्वस्तात मस्त मिळेल. तर बऱ्यापैकी हा घागरा हेवी आहे.
ह्याच्यामध्ये पण दोन दुपट्टा आहे.
वाव, हा दुपट्टा आहे का त्याचा?
हा, ब्रायडल.
बघू. हा ब्रायडल दुपट्टा आहे ऍक्च्युली.
हे दुपट्टा. हा
आणि तो पण दुपट्टाच आहे का तुमच्या हातात आहे तो?
हा, ही पण दुपट्टा आहे. एक नेटचा दुपट्टा आहे आणि एक वेल्वेटचा आहे याच्यामध्ये.
वाव, म्हणजे आपण असा घेऊन बघूयात, म्हणजे थोडासा दुल्हन लुक ट्राय करूयात.
तर हा आहे दुल्हन लुक. तर घागऱ्याचा दुपट्ट्यावरूनच कळतंय की किती मस्त फील होतंय. खूप छान असा घागऱ्याचा दुपट्टा आहे. तर तुम्हाला असं काही घ्यायचं असेल तर असेही घागरे खूप आहेत आणि बरंच कलेक्शन आहे. आणि हा पण दुपट्टा आहे का?
याच्यामध्ये दोन दुपट्टा आहे.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दोन दुपट्टा मिळणार आहेत आणि मुळात हेवी लुक देतोय हा घागरा, त्याच्यामुळे हा असा तर आहेच. दोन दुपट्ट्याचे लुक तुम्हाला करता येणार आहेत. एक मगाशी दाखवला तो आणि हा एक दुपट्टा ते तुम्हाला देतात एक्स्ट्रा. सो आपण बघूया दुल्हन लुकसाठी हा खूप परफेक्ट असा आहे. तर हा आहे दुल्हन लुकसाठीचा घागराचा दुपट्टा. वाव, खूप सुंदर असा घागरा आहे आणि मुळात भरलेला आहे आणि मरून कलर दुल्हनसाठी परफेक्ट असतो नेहमीच, त्याच्यामुळे असं बऱ्याच कलेक्शन त्यांच्याकडे घागऱ्याचं आहे. मी तुम्हाला पॅन करून दाखवते कॅमेरा की किती कलेक्शन यांच्याकडे सध्या आणि बऱ्याच व्हरायटीचे घागरे सगळे, म्हणजे सायडर्ससाठी असू देत किंवा मग दुल्हनसाठी असू दे, सगळे घागरे इथे तुम्हाला अवेलेबल आहेत. इथे सगळ्या प्रकारचे घागरे तुम्हाला मिळणार आहेत. तर सेलिब्रिटी स्टाईलचे घागरे असू देत किंवा मग दुल्हन स्टाईलचे घागरे असू देत किंवा सायडर्सचे घागरे असू देत, सगळेच घागरे तुम्हाला इथे मस्त आणि स्वस्त मिळणार आहेत. त्याच्यामुळे लवकरच भरत क्षेत्राला या आणि लवकर भेट द्या. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि आमच्यावर खूप प्रेम करा. याचबरोबर हाऊस ऑफ भरत क्षेत्राला सुद्धा फॉलो करा आणि त्यांच्यावर सुद्धा प्रेमाचा वर्षाव करा. Thank you so much.